राज्य सरकारचे खोटे आश्वासन, अखेर कर्जमाफी कधी होणार? यशवंतजी झाडे यांच्या नेतृत्वात AIKSचे शेतकरी कर्जमाफीसाठी राज्य कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे यांना निवेदन सादर. संपूर्ण राज्यात निवडणुका संपल्यात, नवीन सरकार स्थापन झाले, मात्र निवडणुकीदरम्यान दिलेले शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन निवडणुका जिंकल्यावर महायुतीचे नेते विसरले की काय, अशी स्थिती सध्या राज्यात आहे. याचीच एक आठवण व्हावी यासाठी अखिल भारतीय किसान सभा AIKSद्वारे वर्धा जिल्हाधिकारी मार्फत राज्याचे कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे यांना निवेदन सादर केले आहे. संपूर्ण राज्यात कुठे अल्पवृष्टी, दुष्काळ, नापिकी, शेतमालाला योग्य भाव नसणे या बाबीने कास्तकार आर्थिकदृष्ट्या हवालदिल झालाय. यावर निवडणुकीआधी मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितजी आणि एकनाथजी शिंदे यांनी निवडणुकीनंतर त्वरित शेतकरी कर्जमाफीची घोषणा करू असे आश्वासन दिले होते. मात्र कास्तकारांच्या हातावर नेहमीप्रमाणे निराशाच हाती आली आहे. तरी निद्रास्त सरकारने दिलेल्या आश्वासनाची त्वरित पूर्ती करावी अशी मागणी अखिल भारतीय किसान सभा वर्धाद्वारे यशवंतजी झाडे यांच्या नेतृत्वात निवेदनामार्फत केली आहे. Jansangram news Wardha.